नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 6 मे 2024 सायंकाळचे 6 वाजले.
नाही रे, आता 2-3 दिवस बोलूच नका, 20 तारखेला मी फोन करतो.
आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बैल बाजार मार्केटला जाणून घेण्यासाठी भाजीपाल्याची आवक आणि बाजारभाव. आपण आहोत आंब्याच्या गाडीवर. कोबी आणि शिवनाईची गाडी का?
आंब्याची नाही, शिवणाची. हा.
<laughs> शिवनाईच्या गाडीवर कोबी घेऊन आलेत.
बर.
तेजीचा माल काय भाव काढले कोबी?
140.
40 रुपये, म्हणजे काल 100 होते, आज 140 म्हणजे सुधारले.
नाही नाही, मी दिली ना 130 रुपयाला.
मग नमस्कार हो टिटोळाकर, काय रोज यायचं म्हणजे बाजार वाढेल जरा.
पुढे आम्ही गोटीला जातोय, कधी इकडे येतोय.
मग असं नाही करायचं, इकडे गोटीला गेलं तर दुसऱ्या दिवशी इकडे यायचं नाही.
लाईन तुटती ना.
मग आमची लाईन तुटते ना, आमचा अंदाज तर ठीक आहे मित्रांनो, कसं काय परिस्थिती आज बाकी गिराईक
परिस्थिती चांगली आहे, मार्केट थोडस डाऊन झालंय आता कोबीला.
आणि बाकीचं
बाकी तेजीत आहे ना सगळं, गवार तेजीत आहे, bhendi तेजीत आहे.
कोबीन तांबाटे सोडून बाकी सगळं.
तांबाटी, हा तांबाटीच वाईट आहे.
हा तर ठीक आहे मित्रांनो, पूर्ण मार्केटचा आढावा घेऊ, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा
हो जावाई, मग झालं का आता?
आणि चॅनल नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
बर.
थोडा लवकर चालू आहे पण शेठ मोहन शेठ आत्ता भेटले आणि त्यांच्याकडून फ्लावरचे अपडेट घेणं फार गरजेचं होतं, कारण फ्लावर कडाडली आहे. शेठ काय परिस्थिती होती आज फ्लावरची?
धात्रक साहेब, तुम्ही खूपच दुर्लक्ष केलंय शेतकऱ्यांकडे.
ये
जरा विलक्षण दूर ठेवून जरा शेतकऱ्यांना चांगले अपडेट देत जा.
तुम्हाला हे सांगण्यासाठी नाही बोलायला.
आता शेतकऱ्यांना अपडेट गेली पाहिजे ना, म्हणून तुम्हाला रोज बोलवतोय आम्ही.
बरं बरं, सांगा फ्लावरची जरा.
ठीक आहे, फ्लावरची लेवल चांगली होती, चांगले सुपर माल 764 व्हरायटी 320 330 रुपये पट्ट्या लागल्या. हलके माल 150 ते 200 250, जसा माल तसे भाव.
ओके, आणि बाजार कधीपर्यंत टिकून राहण्यासाठी?
बाजार आता लवकर नाही पडणार, बाजार राहील मार्केटला. पाणी पण कमी आहे आता, गुजरात सीझन पण चालू आहे, गुजरातला पण चांगली फ्लावर विकते, मुंबईला पण विकते.
ओके ओके,
बाकीच्या जागेवरचे माल कमी झाले, त्याच्यामुळे मासिक जास्त डिमांड.
या भुशा आलाय तर काहीतरी करावं लागेल आपल्याला.
नाही नाही नाही, भुशावाल्यांमुळेच मार्केट आहे, असं काय करता.
भुसेवाल्यामुळेच मार्केट आहे.
हा का?
हो, सगळ्यात जास्त माल भुशाच आणते मार्केटला, त्याच्यामुळे त्यांची गरज आहे मार्केट.
ठीक आहे, धन्यवाद.
मार्केट आता किती?
नाही तुम्ही सांगा, मला नाही आजची मार्केट मग घेते नाही का?
नाही नाही, आम्ही सांगितले 250 रुपये. नाही घेतली.
हा चोर आहे लोक, तुम्ही 150 सांगितलं तरी घ्या ना, नाही 100ला मागते.
आज सांगा ना.
हा येईल असंच राहतं. कॅश आहे बरोबर की नाही?
अभी 210 रुपये मांगा बोल रहे हैं, क्या उसमें
210 मागितले का?
क्या है अभी?
थोडंफार थोडी कसं राहील घ्या मागे पुढे करून.
त्यांना तेच म्हणतो 40 लावा, थोडी कसं आहे ना.
25 लावा, जाऊ द्या, द्या हो, जा घेऊन जा, 25 लावा, जा घेऊन.
यांच्या चला 25 लावा, चला.
250 रुपये भाव आहे तसा तर.
सेठ मीडियम है हमारे कसं है, उधर पहिला दिवस है, कटकट नाही एवढं ते बघा.
पुढे
नाही नाही, 25 लावा चला.
10 रुपयाने काय होणार आहे आता?
20 लावा.
द्या जा, द्या, जाऊ द्या, द्या चालेल.
5 साठी काय आता?
हो तुम्ही काय विकली कोबी?
चालले ना 110 120.
त्यांची 140 चालली असं का बरं का?
मोठा आहे ना.
माला मालात फरक आहे ना हो.
ओके,
तुम्ही यांच्या फोटो घ्या.
नाही नाही, का बरं लाजायचं नाही हो.
नका त्यांना लाज वाटत. नाही नाही हो.
350 रुपये जात आहे तसं पाहिलं तर. 350 रुपये विकताय बघ.
पाहिला तो लाईव्ह व्हिडिओ तुमचा.
या दादा, या दादा.
हा या दाळाच आता 2 दिवसा, 2-3 दिवसापासून या दाळाचे.
काय भाव दिले?
400 दिले आता, 350 मागा द्या, पाहू आता.
हा हा, बरोबर आहे. मग पेरू आला काय बाजार का?
पेरू 250-300.
कोण आणले का? काय भाव जात? हा, 700. कारले हो माऊली. हा, विकले काय भाव? हा, अरे वा, ओके. हो, राम राम.
राम राम. अरे बाप,
काय भाव विकली फ्लावर? फ्लावर चांगली का? काय भाव जाईल?
200.
200. थोडं मीडियम आहे का? Okay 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 okay.
नाही झाले.
हा, नाही, झेंडू नाही चालू, bhendi चालू आहे. काय भाव विकली टमाटर?
टमाटा काय अजून द्यायलाच नाही आहो.
ओके, तिला दिला मी 225 व्यवहार करून.
225.
हा, लाल आहे पण त्याला कलर आहे.
कितीचे वकल आहे भावा?
गवार काय भाव विकली माऊली गवार?
550.
बरं, वीरच्या भेंड्या अजून पडल्या का?
आज थोडीशी मुडदा पडला होते.
असं का? काय भाव काढल्या?
काय नाही, 4.5 ना काढली, काही गेल्या 5 ना, पण एवढा पडला ना मुडदा.
हा ना, हा ना, थोडं कमी करायचे, 50 रुपये गाबा गाबा ऐकतील. जा जा, गिराईक होता लावून धर.
सवय लागली ना, खिसा भरायची सवय लागली जास्त.
गेला खिसा भरला का दुकानदाराची धन होती. 2 किलो लिक्विड वाढवा जाते त्याच्या शिकायचं.
व्हॉट्सअप बंद आहे बघ सुनील भाऊ तुमचं.
हा, नाही, आता उद्यापासून होईल चालू. हा ना, काय ते, हा ना, वाढवायला पाहिजे का नाही?
शेतकऱ्याचा भाव वाढवा म्हणावा. मग शेतकऱ्याचा भाव वाढवा.
शेतकऱ्याचा का मालाचा?
शेतकरी किती नुकसान झालंय.
शेतकऱ्याचा का भाजीपाल्याचा?
हा, भाजीपाला.
शेतमालातलं शेतकऱ्याचा भाव कस काय वाढवायचा जात. नमस्कार नमस्कार. काय ऐकली हो?
kakdi आहे 5, 5.5.
नाही हो, सहा सहा लोन घेत.
500, 550.
सुधारली का bhendi हो?
सुधारली काल. kakdi खाऊन जा तुमची.
हा ना, हा ना, kakdi. हा, मिरची काय विकली हो माऊली? 350. ओके. दुधी पत्ताकोबी 150ला आहे.
दुधी 200 रुपये.
150 रुपये, 200. ओके. हो, काय भाव विकले vange?
250, 200.
250, 200. किधर का वांगा आहे?
मोडाले.
मोडाळे. हो, काय भाव विकली बलराम?
बलराम 4 पर्यंत, 4.5 पर्यंत जाते.
हा ना, अशी साईज पाहिजे हो, एक नंबर. चालेल. कुठली मिरची?
मातेरवाडी.
ओके. कोणती व्हरायटी होई?
पण मग
1057. कुठली तांबट? आंब्याचे का? आंब्याला तांबट लावली आता म्हणून बाजार पडली. <laughs> सीझन सोडून लावली म्हणून बाजार पडली. हा हिरो, काय भाव आहे मिरची?
1000 रुपये झाले.
300 रुपये.
नाही रे.
बरोबर आहे, इमानदारीत बोलला.
तो पण खोटंच बोललाय.
पण कस काय का हो महाराज, काय परिस्थिती कोबीची?
70-80.
150 रुपयापर्यंत.
150 मोठा Kanda आहे.
ओके. हां, भाव विकली मिरची?
400 रुपये, 450 रुपये.
दोडका?
दोडका 450 रुपये.
दोडका येणारच आहे का? हा असाच राहतो ना. ओके. चवळी?
गेली 500 रुपये.
500ला किती?
हा, 16 किलो झाले.
टमाटे ऐकल्या का यांच्या? मग काय होतं?
टमाटे आणायला अजून नाही चालू होत.
मग काय होतं?
टमाटे अजून 8 दिवस लागत.
काय होतं काय?
दोडके होते, काही कैरी होती.
होय, आर्मी वांग काय भाव विकलं? या आर्मीचं वांग काय भाव?
150 रुपये.
एक नंबर. ह्या का शेवट शेवटाला आहे का? ओके. का हो सगळ्या काकडीचा बाजार काय? काय काकडीचा बाजार? ओके. चवळी? चवळी का बरं अर्धीच भरून आणली?
जुड्या राहते त्यावेळेला 14 जुड्या.
14 जुड्या झाल्या का? झाली जाय.
झाली झाली.
कितीला झाली?
200 पर्यंत जाते.
Okay okay.
नमस्कार माऊली.
नमस्कार. विकली का 150 नाही?
110, 100, 110.
कोणती व्हरायटी?
हे
वीर 333. ओके.
तुला अशी गमत होते.
सॉरी.
किती झाले?
अरे तुला कांदा नाही घ्यायचा? 5 3800 5 4000 5 4005 4100 4100 4100 4100 4100 4100.
एक के.
चला 300 ला बोला, 300 ला. चला ए, चला बोला, चला बोला रे, चला बोला ए, चला नाना, चला ए, लवकर चला, चला बोला 300 ला बोला, 300 ला बोला, 300 ला. चला बोला रे 300 ला, बोल ना, बोल ना, चला बोला नाना, हा? चला बोला रे, चला 300 ला बोला ए कैलास. 300 500 600 600 रुपया 600.
नमस्कार शेठ, लय दिवसानं मार्केटला आले.
माणूस द्या ना.
सुनील भाऊ, काय भाव घेतली भाजी? काय भाव घेतली शेपू?
ही शापू 4250 रुपये घेतली. हा हो.
4250 झाली. अरे वा.
हॅलो.
कुठली का ना भाजी? कुठली भाजी?
हा, इथे दिंडोरी.
दिंडोरी.
हा, दिंडोरी म्हणायचं.
कोणतं गाव? प्रॉपर दिंडोरी.
हा.
ओके. वजन लय हो भाजी ना. तो माऊली, काय भाव गेली छाननी? 28. ओके.
माऊली, काय भाव गेले वकल?
3600, 3600.
3600. कत्री का गावठी? कत्री ना. ओके. चालेल. काय सगळे व्यापारी या भाज्या?
रिव्ह्यू घेऊन टाका, मतदान पण येते, रिव्ह्यू घेऊन टाका, टाकून द्या आपलं एक. मग शेतकऱ्यांसाठी कोण चांगलं आहे बोचे.
शांतिगिरी महाराज एक नंबर उमेदवार आहे का हो? हा. हे काय चालू आहे व्यापाऱ्याचं तर इकडे?
व्यापाऱ्यांचं काही नाही इथं, हे माल थोडासा आहे ना.
हा, पिवळा आहे.
पिवळा बिवळा नाही, चांगला माल आहे.
काय भाव जाईल?
हा गेलेला आहे 35 रुपये.
ओके, बरं आहे मग कोथिंबीरीचं आज वातावरण.
15, 2200, 2200 5, 2250, 22 55, 2300, 2305, 23.5, 23 55, 23 60,
पाच का 4 रुपये, 55, पाच का 55. बबळा का बरं.
23 65, 24, 2405, MD Varade 2021 22.
विश्वास राहू द्या, विश्वास राहू द्या. काय भाव गेली भाजी?
40 रुपये.
39 रुपये.
हा,
39 ना?
नाही, ती 40 गेली वाटत, 39 गेली, काहीतरी गेला.
कुठली भाजी?
पाचोरेशी.
पाचोरा, वणी पाचोरा, लासलगाव पाच. सचिन भाऊ, काय फ्लावरची बाजार काय होती आज?
आज 500 रुपयापासून तर 350 रुपयापर्यंत.
लिलावात 500 गेली, पण मग लागल्या काय असते?
त्या 450, 350 रुपयापर्यंत लागल्या.
अरे वा, फ्लावरला चांगली तेजी आहे. शिमला हो?
शिमला 200 ते 250, 300 रुपयापर्यंत आहे समजा.
शिमलाची बाजार लावणे ना.
डाऊन झाली.
ठीक आहे, धन्यवाद सचिन भाऊ गवळी. कृष्णा महाराज.
जागेवर परवडतं, 7-8 रुपयांनी परवडतं.
हो धात्रक साहेब, काय बीट काय आज चालू आहे 1700-1800 रुपये हायेस्ट नाही ना,
काय परिस्थिती आहे आज बिटाची? 2000 होता ना त्या दिवशी?
परवा दिवशी 2800 पर्यंत होत.
1800 1750 कमी जास्त आहे.
हम्म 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 मग होते ना.
1600-1700 मार्केट.
हळदे बंधू चांदोरी.
हा सर, असं 1500 1600चे, घाबरू नका.
हा 17-18.
हा सर,
हा 2 दिवस लग्नामुळे लोकांनी काढलं नव्हतं, त्याच्यामुळे बाजार वाढले.
गाजर 14-15, कोबी 5-6 रुपये.
पाहतो ना आता काय. ओके. हा ना, तर बाजार वाढेल, काय टेन्शन घ्या. काय विकली हो कोबी? अजून नाही लिहिला होता, होईल लिलाव, थांबा.
नाही हो, द्यायची अजून.
राम राम. काय आणलंय?
ते काय कोबी.
गाजर, कोबी. कोबी लिलाव झाले कोबीचे?
हो.
ते वकल का नाही लिलाव झालं? ते लेट आलं का?
लेट आलं, लेट आलं.
ओके. काय होतं कोबीच का? आपली काय गेली? एकच आहे.
700 रुपये.
700. हो. कुठली कोबी ही आहे का?
का मारून? हा, दोन्ही पण, दोन्ही 700 जाईल.
आणि ते मोठं काय भाव गेलं का?
ते 350 गेलं.
फक्त? ओके. निकम बंधू का? गाजर काय गेले का ना? शेठ नमस्कार. काय भाव गेले आज गाजर?
बाजार मंदी होती.
हा, काय होती पण तरी?
बाजार मंदी होती आज. 12, 14, 16.
ओके, 15-16. नमस्कार.
नमस्कार, बोला.
1200, 1300, 1500, 700, 800.
आता झाला ना.
माऊली का हो? शेठ नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
लय दिवसांनी भेट झाली. काय होत? बीट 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 काय बा?
1500.
काय का गाजर बीट रिवर्स आले?
गाजर बीट आता इलेक्शन आहे ना गुजरातचं उद्या, मतदान आहे, त्याच्यामुळे भरपूर मार्केट बंद आहे.
असं का? हा हा हा
उद्या इलेक्शन.
हा, 7 तारखेला. बरोबर बरोबर. ठीक आहे, चला धन्यवाद.
42.5, 42.5, 43,
बोल ना. हा
साडे साडे पाच
43.5, 44, 50 डबल 45, 5 46, 47, 47.5, 48, 48.5, 5000, 5005, 51, 52, 5, साडे 2.75, 3 वार.
साडे साडे पाच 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 55. लगा लगा तू लगा रे साडे तू लगा.
3031, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 40, 50, 41, 41, 41.5, 41.5, 42, 42.5, 43, 43.5, 44, 44.5, 45, 46, 47, 48, 48.5, 49, 5000, 3 वार संदीप.
एक्के साडे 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 पाच 49.
हो लेवल बाजार.
I I.
काय भाव विकले हो पापड्या? पापड्या काय विकल्या?
4.5, 5, 5.75, 6.
6 पर्यंत विकले का? ओके. कुठले पापड्या? कळवण.
कळवण पुन्हा अर्जुन सागर.
हा, अर्जुन सागर. धन्यवाद. घेवडावाले.
एक वर्ष हजार ओमकार का 6,000 रुपये, 6,000 ओमकार. बोलो बोलो, 4,000, 41, 42, 43, 44, 45. हे इकडे 11,000 विकलं ते पाय. बाकीची शूटिंग नको काढू.
हा,
इकडे 11,000.
6,000ची काढ द्या ना.
एका 13 बोलू विकलं ना.
कोणतं हे वकाल का?
हो, नमस्कार माऊली.
नमस्कार नमस्कार. कुठला आहे केवढा? हा, गिरणारे 11,000 रुपये. कांडेकर. कोणतं वक्कल होतं हे का? नवा चालू झालाय ना? शेडनेट मधला आहे का? ओके. सुरुवात पुढे नाही 50 पासून का? 48 पासून पुढे.
3,000, 3,000, 3,000, 3,000, 3,000, 50, 31, 31.5, 32.
एक आरडी कर, दोन दोन आरडी कर, दोन आरडी, दोन आरडी कर ना, दोन आरडी कर.
सब कुछ वाला को है.
लढून काय उपयोग नाही. आरडी कर, आरडी एक कर.
आरडी एक करा, शेटला एक करा.
एक पाटील, एक आरडी.
7 पोते ते.
7 आहे.
सात हो, पाहिले मी.
1, 2, 3.
एक एक.